खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये सावंगी व परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पुरबुडी आणि सततच्या पावसाने शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं होतं. शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नुकसानीच्या बहात्तर तासामध्ये तक्रारी नोंदवल्या. काही शेतकऱ्यांचे पंचनामे झाले, काही शेतकऱ्यांचे झाले नाही. आज पावेतो आमच्या सावंगी येथील व परिसरातील काही शेतकऱ्यांना पंचनामे होऊनसुद्धा नुकसानीचे पैसे भे मिळाले नाही. नुकतंच महाराष्ट्र कृषी म- मंत्र्यांनी अपात्र केसेस पात्र करून त्यांना पीक विमा नुकसान भरपाई देण्याचे सांगितले, परंतु आज पावेतो सुद्धा जे काही पंचनामे झालेले शेतकरी आणि ज्यांचे पंचनामेच झाले नाही असे शेतकरी पीक विम्याच्या मोबदल्यापासून वंचित होते. त्याकरता आज आम्ही सन्माननीय विजयभाऊ पिदुरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्या नेतृत्वात माननीय तहसीलदार साहेब व अध्यक्ष पीक विमा तक्रार निवारण समिती यांना निवेदनाद्वारे माहिती दिली.
हंगाम दोन हजार तेवीस चोवीस करता रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीच्या वतीने शेतकऱ्यांनी एक रुपयामध्ये शासनाच्या योजनेत विमा उतरवला आणि आज हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस सुरू होत आहे. अशा वेळी हंगाम दोन हजार तेवीसचा विमा अजूनही अनेक शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळाला नाही. याकरिता आज माननीय तहसीलदार तथा अध्यक्ष तालुका पीक विमा तक्रार निवारण समिती यांच्याकडे सावंगी, चनाखा, कुरई, शेवाळा या गावातील शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत आणि यांनी आपला डाक जो डाकेट I D number आहे याच्यासहित या ठिकाणी माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे या सगळ्याची तपासणी करण्यात यावी. या उपरही तालुक्यामध्ये जे अजून उर्वरित शेतकरी एक लाख अठ्ठ्याण्णव हजार मध्ये सुद्धा समाविष्ट झाले नसेल, त्या सर्वांनीच आपल्या डाकेट I D सहित तालुका कृषी अधिकारी किंवा तहसीलदार वणी यांच्याकडे तक्रारी केल्या. या सर्व तक्रारीच्या निवारण करण्यासाठी आम्ही जिल्हा कृषी अधीक्षक व जिल्हाधिकारी साहेब व विमा कंपनी यांच्याशी या ठिकाणी माहिती तक्रार देऊन या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करू.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए, बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A, B Com Com life long learning and extension certificate course in cashier, Tally, D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क: नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.